लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद भुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
अरविंद केजरीवाल यांचं आत्मसमर्पण, पाच जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी. तिहार तुरुंगात जाण्याआधी म्हणाले, मी परत कधी येईल? अरविंद केजरीवाल यांनी तिहार तुरुंगात आत्मसमर्पण केलं आहे. तुरुंगामध्ये आत्मसमर्पण केल्यानंतर त्यांना दिल्लीच्या राऊस एव्हेन्यू न्यायालयाने पाच जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरणामध्ये ईडीने अटक केल्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाने एकवीस दिवसांचा अंतरिम जामीन मंजूर केला होता. एकवीस दिवसांच्या अंतरिम जामिनाची मुदत संपल्यानंतर आज अरविंद केजरीवाल यांनी तिहार तुरुंगात आत्मसमर्पण केलं आहे. तुरुंगामध्ये आत्मसमर्पण केल्यानंतर त्यांना दिल्लीच्या राऊस एव्हेन्यू न्यायालयाने पाच जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. अरविंद केजरीवाल हे अंतरिम जामिनावर बाहेर आल्यानंतर त्यांनी पुन्हा जामिनाची मुदत वाढवून मिळण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात अर्ज दाखल केला होता. मात्र मुदत वाढवून मिळण्याच्या जामीन अर्जावर तत्काळ सुनावणी घेण्यास न्यायालयाने नकार दिला होता. तसंच त्यांच्या वतीने दिल्लीच्या राऊस एव्हेन्यू न्यायालयात वैद्यकीय कारणास्तव जामीन मिळण्याची याचिकाही दाखल केली होती. या याचिकेवरील निर्णय राऊस एव्हेन्यू न्यायालयाने पाच जूनपर्यंत निर्णय राखून ठेवलेला आहे.